Hey guys, welcome back to my new vlog. तर आता जस्ट उठलो आहे आणि झोप तर झालेली नाही रात्रपासून, कारण की थोडा आजारी पडलो आहे, त्यामुळे डोकं दुखत होतं. आता उठलो आणि काहीतरी नाश्ता वगैरे करतो, वापस झोपतो आज, कारण की रिकवर होणं पण गरजेचं आहे आपल्याला. चला जातो नाश्त्याला, नाश्ता करून आल्यावर भेटतो. बाय. भाई साहब, खाली पाऊसच पाऊस चालू आहे आणि इकडे कोणीच नाही आलेला आज, नाश्तावाले फक्त. तर मित्रांनो, जस्ट नाश्ता वगैरे केला आणि बस आता बसतो थोडा वेळ, स्टडी वगैरे करतो आणि बाकी लेक्चर वगैरे अटेंड करतो, जेणेकरून आपल्या येणाऱ्या एक्झाममध्ये आपल्याला काही टेन्शन राहणार नाही. अभ्यास केलेला असेल तर चांगले उत्तर पण देता येतील. तर त्यासाठी चला थोडा स्टडी वगैरे करतो. तर असं पण आज पण तब्येत थोडी डाऊनच आहे. चला करतो थोडाफार अभ्यास, then करू वापस आराम, मग फ्रेश होऊ, then भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, जस्ट नाश्ता वगैरे झाला होता आणि आता बसलो होतो लॅपटॉपवर. तर आता जायचं आहे वापस जेवायला. आंघोळ वगैरे केली नाही कारण की आजारी पडलोय, तर मग जास्तच ताप वगैरे पण होईल, त्यामुळे मी काही आंघोळ वगैरे केली नाही आज. बघू आपण रात्री संध्याकाळी फ्रेश वगैरे वाटायला लागलं तर मग करू, अन्यथा आज आपल्याला असंच राहावं लागेल. बाकी जायचं आहे आपल्याला आता जेवायला. पोट वगैरे पण दुखतंय, तर आपल्याला थोडं हलकं वगैरे जेवण करावं लागेल. तर बाकी चला बघू काय भेटतंय. तर बाकी लेक्चर वगैरे पण व्यवस्थित चालू आहे. बाकी आता इंटर्नशिप पण 1 ऑक्टोबरपासून चालू होईल, रिमोटवाली. तर आता एक्सपिरियन्ससाठी पण एक्सायटेड आहे, बघू काय होतं काय नाही, कसं शिकवतात, नवीन नॉलेज येईल. बाकी आज बाहेर 24 तास पाऊस चालू आहे, तुम्हाला दाखवतो. दिसत नसेल तुम्हाला आता because थोडा कमी झाला आहे. काल रात्रीपासून असा जोराचा पाऊस आणि विजा कडकडाट. तर ठीक आहे, चला आता जाऊ आपण जेवायला आणि बघू जेवणामध्ये काय भेटतं, व्यवस्थित खावं लागेल, दही वगैरे खाऊ, हलका फुलकं खाऊ आज, आणि भेटतो तुम्हाला जेवण वगैरे झाल्यावर. तर मित्रांनो, बाहेर आलोय आता जेवण घ्यायला आणि आता जाऊ आपण जेवण वगैरे घेऊ पार्सल आणि आपल्या रूमवर जाऊ, जेवण करू. बाकी काय असे हाल चालू आहेत सध्याच्या ह्याच्यात, पाण्या पावसाचं फिरावं लागते आजारी असून. ठीक आहे, जातो जेवण घेतो आणि मग जाऊ आपण रूमवर. तर फायनली मित्रांनो, जेवण घेऊन आलोय रूमवर, आता जेवतो आणि then भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, जस्ट झोपेमधून उठलो आणि जस्ट अंधार वगैरे पडले, बाहेर पाहू शकता. बाकी आज सेम काल सारखंच डोकं वगैरे फेवर वगैरे आलाय, आता सध्या उठलो. तर जाऊ आपण आता जेवायला. बाकी शॉर्ट व्हिडिओ येत आहेत सध्या, 2 दिवसापासून व्लॉग कमी होतोय कारण की आपण बाहेर नाही जाऊ शकत फिरायला. जर जास्त बाहेर गेलो तर मग जास्त आपल्याला, जर मी बाहेर गेलो फिरायला तर मग जास्त आजारी पडेल, त्यामुळे थोडं रूमवर रेस्ट करतोय. आणि बघू उद्या कॉलेज जायचंय, उद्याचा व्लॉग थोडा इंटरेस्टिंग होणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. बाकी जातो आता जेवायला थोड्या वेळाने आणि भेटतो तुम्हाला. बाकी चालू आहे माझं वर्किंग, जसं उठलो तसं.
ठीक आहे, थोडा वेळ करतो काम वापस आणि जातो जेवायला. बाकी तुम्हाला दाखवतो काय खायचं काय नाही आज. ठीक आहे, भेटू आपण थोड्या वेळात. बाहेर एकदम भारी वातावरण झालंय. तर आता जाऊ पहिले आपण मेडिकलला, मेडिकलवरून घेऊ गोळ्या आणि मग जाऊ आपण जेवण करायला. बाकी वातावरण एकदम भारी आहे, असं वाटतंय बाहेरच राहायचं, पण पाणी नको यायला ना, पाणी एकदम घाण करतो इकडे. पाणी आला म्हणजे आपल्याला काहीच करता येत नाही आणि त्या पाण्यात जर आपण ओलं झालो जास्त आजारी पडू. चलो भाई चलो. बाकी खूप जोराचा वारा सुटलाय, खतरनाक भाई. चला जाऊ मेडिकलवर. अशा वातावरणामध्ये फिरायला मजा तर येते, पण आपण सध्या आजारी असल्यामुळे जास्त फिरू नाही शकत. बाकी जॅगवार. आणि लवकरच आपल्या व्लॉगची क्वालिटी चेंज होणार आहे. ठीक आहे, जाऊ आपण पहिले गोळ्या वगैरे घेऊ आणि दाखवतो तुम्हाला मेडिकल वगैरे. बाकी काही असा नजारा आहे आपल्या एरियाचा. चालू द्या कंटेंट क्रिएशन दनादन. इवन आपण सुद्धा एक कंटेंट क्रिएटर आहे. चांगलं आहे, चांगलं आहे, करत राहा, ग्रो करत राहा. बाकी चला आलो आता, थोडंच दूर राहिलं आपलं नोबल प्लस. हे आहे मेट्रो स्टेशन. मेट्रो तर कधी चालू होते काय मी तिकडे, पण बनवून ठेवलंय. बाकी चालू व्हायला पाहिजे लवकर. हे आहे आपलं नोबल प्लस मेडिकल 24/7. जातो गोळ्या घेतो, भेटतो तुम्हाला रूमवर. चलो भाई आलो. तर चला गोळ्या वगैरे घेतल्या. बाकी आता पाऊस बंद आहे त्यामुळे आपण आलो होतो, छत्री तर घेतली आहे सोबत, पण पाहू शकता तुम्ही पावसाचं वातावरण खूप डेंजर आहे. तर आता जाऊ आपण जेवण वगैरे करू आणि मग जाऊ आपण वापस रूमवर. आणि आजचा व्लॉग पण थोडा कमी शूट झाला आणि उद्याचा व्लॉगमध्ये आपल्याला थोडा एक्साइटमेंट राहणार आहे, कारण की उद्या आपण कॉलेज जाणार आहे, तर काहीतरी वेगळं असेल ते तुम्हाला दाखवतो मी उद्याच्या व्लॉगमध्ये. तर स्टे ट्यून. तर जाऊ आता आपण पहिले जेवायला. बाकी जागोजागी पाहू शकता तुम्ही मेट्रो स्टेशन बनवून ठेवलेत. चालू कधी होतं काय माहीत. भाई तुम्हाला एक गाडी दाखवतो मी जस्ट पार्किंगमध्ये, त्यामुळे दाखवून देतो.
पोर्शे कशी दिसते, जबरदस्त आहे ना, भारी गाडी. गाडी कशी एकच नंबर आहे. बाकी चला जाऊ आपण जेवायला, पाऊस पण येतोय. भेटतो तुम्हाला डायरेक्ट जेवण झाल्यावर रूममध्ये. मिनी कूपर एन्जॉय तर करता भाई इकडे लोक. चला जेवण करतो. तर मित्रांनो फायनली जेवण वगैरे झालं आणि आपण घेतल्या गोळ्या वगैरे, जेणेकरून आपलं पोट थोडं दुखणं कमी होईल, डोकं दुखणं कमी होईल, त्यासाठी आपण गोळ्या आणल्या होत्या. Then आता करतो व्हिडिओ एडिट. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. आपण जाणार आहोत उद्या कॉलेज आणि उद्याचा ब्लॉग थोडा आपला एक्सटेंड होईल, थोडा आपण एक्सप्लोअर करू अजून उद्या. तर I hope you enjoy this video guys. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपले नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. I hope you guys enjoy this video. See you till the next time. Bye.